Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. आपण Sound हा लेसन तुमच्यासाठी घेऊन आले आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक आज मी तुम्हाला शिकवणार आहे की आपला हा जो Sound बॉक्स आहे, आपला जो आवाज, प्रत्येकाकडे स्वतःचा एक इंडिव्हिज्युअल Sound बॉक्स प्रेझेंट आहे. माझ्याकडं आहे, तुमच्याकडं आहे, जगातल्या प्रत्येक व्यक्तीकडे काय आहे, एक Sound बॉक्स आहे सेपरेट प्रत्येकाचा. आणि त्यातून काय होतोय, आपला Sound प्रोड्यूस होतोय. मग हा Sound प्रोड्यूस ह्युमन बिंगद्वारे कसा होतोय? जसं स्ट्रिंग्ज आहेत, सितारच्या स्ट्रिंग ज्या आहेत त्या प्लग केल्यानंतर कसा आवाज प्रोड्यूस होतो, किंवा तबल्यावरती थाप मारल्यानंतर कसा आवाज प्रोड्यूस होतो, किंवा फ्लुएट आपण फुकल्यानंतर कसा आवाज प्रोड्यूस होतो, तसं ह्या माणसाच्या Sound बॉक्समध्ये असं काय छेडावं लागतं किंवा काय प्रोसिजर होत असेल, काय सायंटिफिकली होत असेल की ज्यातून आपला हा आवाज प्रोड्यूस होतोय, हे आज आपण समजून घेणार आहोत आपल्या आजच्या या व्हिडिओने. आता एक काय करायचं आहे, एक काम सगळ्यांनी करायचं आहे, बोलायचं आहे, किंवा आपण समजा ओंकार करूया ओ, आणि हा जो तुमचा राईट हँड आहे तो इथे ठेवायचा आहे ओ. इथे काय होतं, तुम्हाला व्हायब्रेशन जाणवतंय, किंवा मोठ्याने बोला आणि हळू आवाजात हॅलो हाय. हां, इथे बघा हे काय होतं, इथे बघा, इथे या ठिकाणी एक उंचवटा दिसतोय. तो उंचवटा आपल्याला खाली आणि वरती जाताना दिसतो एका हाताची जे आहे बोटं इथे ठेवल्यानंतर. आणि जो हा उंचवटा आहे याच्याच तिथे काय आहे, आपला व्हॉइस बॉक्स आहे, किंवा आपण त्याला सायन्सच्या भाषेमध्ये लॅरिंग्स म्हणत असतो. ठीक आहे. So most important, how sound is produce in human being, let's see. In human sound is produce by the larynx. Sound कुठून प्रोड्यूस होत असतो, लॅरिंग्स कडून म्हणत असतो. Sound बॉक्सलाच आपण लॅरिंग्स म्हणत असतो. While swallowing food we can feel our finger or hard pump is seems to above this. So while swallowing a food we can feel with our fingers, that is hard tube like or pump like structure above this. This is nothing but a larynx. ज्यावेळेस आपण आपलं अन्न गिळत असतो, आपण घास तोंडामध्ये टाकलं आणि इथे जर हात लावलं तर हे आपल्याला खालीवर असं पुश म्हणजे खालीवर हलताना दिसेल, तर आपल्याला जाणवतं की इथे मध्ये काहीतरी ट्यूब लाईक स्ट्रक्चर आहे की जे आपण तोंडात टाकलेलं अन्न आपल्या टमीपर्यंत, आपल्या स्टमकपर्यंत घेऊन जाते. प्रत्येकाकडे स्वतः आणि ते ट्यूब लाईक स्ट्रक्चर आहे, तर it's nothing, he tube like structure याला तर आपण इसोफेगस म्हणणार आहोत. त्याच्या जवळच काय आहे तुमचं लॅरिंग्स म्हणजे Sound बॉक्स प्रेझेंट आहे. As shown in the figure, फिगरमध्ये तुम्ही बघू शकता 15.5 फिगर दिलेली आहे. It is upper end of wind pipe. तुमची जी विंड पाईप आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, ज्यावेळेस आपलं हे जी आहे आपली नेक आहे, इथे दोन प्रकारच्या पाईप्स आहेत. दोन प्रकारच्या पाईप आहे, एक आहे तुमची फूड पाईप आणि एक आहे विंड पाईप. त्या अशा एकमेकींजवळ अशा असतात आणि त्याच्यावरती एक असं कवर असतो, अगदी असं काय म्हणतो आपण त्याला, इझिली मुव्हेबल असं एक झाकण असतो, आपण झाकणासारखं असतो, त्याला इपिग्लॉटिस म्हणतात. तुम्ही फिगरमध्ये पण बघू शकतात इपिग्लॉटिस. ज्यावेळेस आपण जेवण करत असतो तो जे इपिग्लॉटिस आहे, ते जे कवर आहे ते इझिली तुमची जी विंड पाईप आहे त्या विंड पाईपकडे शिफ्ट होत असतं. आणि मग आपण जेवण करायच्या वेळेस काय होत असतो, तुमची विंड पाईप बंद होत असते, ते इपिग्लॉटिस त्याच्यावर येतं आणि आपल्या फूड पाईप थ्रू अन्न हे आपल्या स्टमकमध्ये जात असतं. आणि ज्यावेळेस आपलं जेवण बंद झालं दोन्ही, परत आपली विंड पाईप ही सुरू होत असते. कधी कधी चुकून आपण घाईघाईने जेवण केलं किंवा खूप फास्टमध्ये जेवण केलं, ठसका जातो. मग कधी कधी ठसका जातो म्हणजे काय होत असतो, आपली जी विंड पाईप काय आहे क्लोज आहे, पण चुकून आपण घाईघाई जेवल्यानंतर तो एखादा भाताचा कण असेल किंवा एखाद्या पदार्थाचा कण असेल, तो चुकून फूड पाईपऐवजी विंड पाईपमध्ये गेल्यानंतर आपल्याला ठसका येत असतो आणि ते सहन होत नाही. तो ठसका आल्यानंतर त्या हवेद्वारे तो जो कण आहे तो बाहेर फेकला जातो किंवा आपण काय करतो, पाणी पिऊन पिऊन तो आपण आपल्या पोटामध्ये ढकलण्याचा प्रयत्न करत असतो. सो अशा पद्धतीने हे काम करत असतं. सो तुम्ही फिगरमध्ये पण बघू शकतात, as shown in figure 15.5 figure दिलेली आहे. It is at the upper end of wind pipe. Upper wind pipe जी आहे त्याच्या अप्पर एंडला काय आहे, तुमचा लॅरिंग्स आहे. Open at oral and buccal cavity. ते दोघं काय होत असतात, ओरल. म्हणजे आता तुम्ही साधी गोष्ट आहे, तुम्ही लक्षात घ्या, आपलं नाक आहे, या नाकाला दोन नाकपुडे आहे, या नॉस्ट्रिल्स आहे, या देवाने बनवल्या, पण आता त्याला दोन होल दिले, त्या कुठेतरी तो ओपन होणार ना आतमध्ये जाऊन. So nostrils are open at a nasal cavity. हे त्याच्यामध्ये काय असते, ती मध्ये जाऊन नेसल कॅव्हिटीमध्ये त्या ओपन होत असतात. आणि तुमचे जे लिप्स आहेत, हे लिप्स ओपन आहे आपले, याच्यामध्ये कुठेतरी एंड होत असेल, हे पण कुठेतरी ओपन होत असेल, तर ती जी कॅव्हिटी असते, आपले जे ओठ आहे, हे ओठ कशामध्ये ओपन होत असतात, ते opens at the buccal cavity or oral cavity. तुम्ही डायग्राममध्ये पण बघू शकता, जे आपले होठ आहे ते कुठे जाऊन ओपन होतात, त्याच्यामधला जो स्पेस आहे त्याला बकल कॅव्हिटी किंवा ओरल कॅव्हिटी म्हणतो. आणि आपले जे नॉस्ट्रिल्स आहे ते नॉस्ट्रिल्स कुठे जाऊन ओपन होतात, the nostrils open at a nasal कॅव्हिटीमध्ये ते काय होत असतात, ओपन होत असतात. So vocal cords are two. आता जसं सितार आहे तुमची सितार सगळ्यांना माहिती आहे किंवा वीणा आहे, त्यांच्यामध्ये काय असतात, तारा असतात. त्या तारा छेडल्यानंतर जसा आवाज प्रोड्यूस होत असतो तसं आपल्या लॅरिंग्सकडे दोन तारा आहेत. ह्या दोन तारा ज्यावेळेस छेडल्या जातात किंवा त्याच्यामधून ज्यावेळेस अशी हवा पास केली जाते त्या व्हायब्रेट होतात आणि त्या व्हायब्रेट झाल्यानंतर आपल्या तिथून काय होत असतो, त्या लॅरिंग्समधून आपल्या साऊंड बॉक्समधून काय होत असतो, आवाज प्रोड्यूस होत असतो. मग त्या दोन तारांचे, जसं सितार स्ट्रिंग इन्स्ट्रुमेंटमध्ये काय असतात, त्यांच्या स्ट्रिंग्स हे मुळे आवाज प्रोड्यूस असतो, तसं आपल्या माणसामध्ये काय असतात, दोन कॉर्ड्स असतात, त्या कॉर्ड्सला काय म्हणतो आपण? व्होकल कॉर्ड्स म्हणत असतो. आणि या व्होकल कॉर्ड्समुळेच, हे व्हायब्रेट झाल्यामुळे, त्यातून हवा पास झाल्यामुळेच काय होत असतो? आपल्या या व्हॉइस बॉक्समधून किंवा लॅरिंग्समधून काय होत असतो? आवाज हा प्रोड्यूस होत असतो. So we having two vocal cords are stretch across the voice box. या व्हॉइस बॉक्सवरती अशा पद्धतीने असतात, in such way that a narrow slit between them for the passage of air. मग आता याच्यासाठी तुम्हाला पुस्तकामध्ये एक एक्सपेरिमेंट पण दिलेला आहे. काय करायचं? प्लास्टिकच्या दोन ट्यूब्स घ्यायच्या आहे, प्लास्टिकच्या किंवा तुमची जी सायकल आहे त्या सायकलची जी ब्लॅक कलरच्या ज्या खराब झालेल्या ट्यूब्स आहेत ते काय करायच्या? एकमेकांवरती अशा ठेवायच्या आहेत आणि विरुद्ध दिशेने ताणायच्या आणि दोन्ही हाताने स्ट्रेच केल्यानंतर मधून त्याच्या पॅसेजमधून अशी फुंकर मारायची. फुंकर मारल्यानंतर एक असा फडफडणारा आवाज प्रोड्यूस होईल आणि तो फडफडणारा आवाज जसा प्रोड्यूस होतो तशीच सिस्टीम काय आहे आपल्या ह्या व्होकल कॉर्डमध्ये किंवा लॅरिंग्समध्ये किंवा तुमच्या ह्या व्हॉइस बॉक्समध्ये, प्रत्येकाच्या व्हॉइस बॉक्समध्ये असंच होत असतो. ह्या दोन कॉर्ड्स आहेत, हे काय आहे? दोन व्होकल कॉर्ड्स आहे. याच्यामधून तुमची नाकावाटे येणारी हवा पास होणार आणि याच्यामधून काय होणार आहे? तुमचा Sound अशा पद्धतीने या व्होकल कॉर्ड्समधून काय होणार आहे? हा Sound प्रोड्यूस होणार आहे. When the lungs forces air through the slit, ह्या स्लिटमधून म्हणजे काय आहे? हे तुमचे दोन कॉर्ड्स आहे. कशामध्ये आहे? तुमच्या लॅरिंग्समध्ये हे दोन कॉर्ड्स आहेत. या कॉर्ड्समुळेच आवाज प्रोड्यूस होतो हे लक्षात घ्या. When the lungs forces air through this slit, the vocal cords vibrate. मग आता ज्यावेळेस आपण अशी हवा जाणारे, वरचा पण व्होकल कॉर्ड आणि खालचा पण व्होकल काय होणार आहे? व्हायब्रेट होणार आहे आणि या स्लिटमधून काय होणार आहे? आवाज हा प्रोड्यूस होणार आहे. Muscles attach to the vocal cords can make the cords tight or loosen. मग आता हा वरचा व्होकल कॉर्ड खालचा, म्हणजे आता जर तुम्ही टॉप स्ट्रक्चर वगैरे बघितलं, व्यवस्थित डायग्रॅममध्ये बघितलं, ज्यावेळेस ते ओपन असतं त्यावेळेस आवाज प्रोड्यूस, ज्यावेळेस त्या एकमेकींवरती अशा पद्धतीने हे करून त्याच्यामधून एअर पास होते त्यावेळेसच तुमचा आवाज काय होत असतो? प्रोड्यूस हा होत असतो. मग त्याला मसल्स अटॅच असतात. त्या दोन्ही व्होकल कॉर्ड्सला काय करत असतात? मसल्स अटॅच असतात. आणि ह्या मसल्स काय करत असतात? ते जे कॉर्ड्स आहेत ते टाईट करण्याचं आणि लूज करण्याचं काम कोण करत असतात? ह्या मसल्स करत असतात. When the vocal cords are tight or thin, the type of quality of voice is a different. Tight असेल तर कसा आवाज, टेन्शन जास्त असेल तर मोठ्या फ्रिक्वेन्सीचा Sound प्रोड्यूस होतो, टेन्शन कमी असेल तर कमी फ्रिक्वेन्सीचा Sound प्रोड्यूस होत असतो. हे सगळ्यांना माहिती आहे. सो आता ही डायग्राम बघा, ह्या डायग्राममधून सुद्धा तुमच्या लक्षात येईल. ही डायग्राम एक्झामला विचारली जाते. 15.5 डायग्राम दिलेली आहे. बकल कॅव्हिटी दाखवलेली आहे. बकल कॅव्हिटी कशामध्ये तुम्हाला सांगितलं, बकल कॅव्हिटी मध्ये काय ओपन होतं? तुमचे जे लिप्स आहे ते लिप्स जाऊन एंड कुठे होत असतो त्याचा? बकल कॅव्हिटीमध्ये. नेसल कॅव्हिटी म्हणजे नॉस्ट्रिल्स आहे, ते नॉस्ट्रिल्स नेसल कॅव्हिटीमध्ये. त्यानंतर इपिग्लॉटिस दाखवलेला आहे. A flap that closes the air tract during the swallowing. जेवण करत असताना काय होत असतं? फूड पाईप चालू पाहिजे आणि विंड पाईप काय पाहिजे तुमचा? बंद पाहिजे. त्यावेळेस हा इपिग्लॉटिस काय करत असतो? हा तिकडे शिफ्ट होत असतो. ठीक आहे, फक्त त्याच्याकडे शिफ्ट, इझिली फ्लॅपिंग, हां, पडदा असतो तो अशा पद्धतीने. हां, ज्यावेळेस खातो त्यावेळेस तो इकडे जाणार आणि ज्या इतर वेळेस तो तुमची जी विंड पाईप आहे ती ओपनच असणार आहे. त्यानंतर व्होकल कॉर्ड्स, दोन व्होकल कॉर्ड्स पण दाखवलेले आहे, स्ट्रिंग ऑफ ट्रॅचिया, इसोफेगस आणि हे सगळं आपल्याला ह्या डायग्राममध्ये दाखवलेलं आहे. ही डायग्रामद्वारे तुम्हाला लक्षात येईल. आणि तिथे खाली एक एक्सपेरिमेंट दिलं आहे सायकलच्या निरुपयोगी ट्यूबपासून आणि त्याच्या हे ट्यूब जशा स्ट्रेच करून त्याच्यातून आपण हवा पास केल्यानंतर कसा आवाज प्रोड्यूस होतो, तसाच आवाज हा आपल्या या व्हॉइस बॉक्समध्ये किंवा लॅरिंग्समध्ये काय होत असतो? प्रोड्यूस होत असतो. So vocal cords are 20 centimeter in length in male. आता एक एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन पण तुमच्या पुस्तकामध्ये दिलेली आहे, जी तुम्ही लक्षात ठेवायची की मेल जे आहेत, जे पुरुष आहेत, त्यांच्यामध्ये व्होकल कॉर्डची लेंथ किती असते. The length of vocal cord in the male is a 20 centimeter, in the female it is a 15 centimeter. म्हणजे स्त्रियांमध्ये 15 सेंटीमीटर व्होकल कॉर्डची लेंथ कमी असते, पण आवाज त्यांचा भरपूर जास्त असतो आणि पुरुषांमध्ये ती 20 सेंटीमीटर असते. आणि even smaller in a childrens, तुमचे जे छोटे छोटे मुलं आहेत त्यांच्यामध्ये व्होकल कॉर्डची लेंथ ही असते कमी असते. But the voice of male, female children are different. तुम्ही बघा, एका छोट्या मुलाचा आवाज वेगळा असणार आहे, एक मोठ्या माणसाचा, एक मोठ्या स्त्रीचा, एक म्हाताऱ्या माणसाचा, एक म्हाताऱ्या आजीचा, ह्या सगळ्यांच्या आवाजाची जी फ्रिक्वेन्सी आहे ती वेगवेगळी आहे because of the length of the vocal cord. मेलमध्ये 20 centimetre असते, फिमेलमध्ये 15 सेंटीमीटर, चिल्ड्रनमध्ये किती असते ती कॉमेंटमध्ये लिहा, तुम्ही गुगलवरती सर्च करू शकता. त्याच्यामुळे प्रत्येकाच्या आवाजाची पातळी, क्वालिटी ही काय असते? वेगळे. सगळ्यांचा आवाज सारखा नसतो because of this vocal cord. So student, एक क्वेश्चन दिला आहे ट्राय दिसमध्ये. हां, तुम्ही स्वतः ट्राय करायचं आहे. प्रोड्यूस Sound बाय भो भो, म्यू म्यू. म्हणजे आपण जे लहानपणी विचारत असतात आपल्याला सगळ्या, कुत्रा कसा भुंकतो, मांजर कशी आवाज करते, हंबा गाय कशी करते, त्या पद्धतीने आपण आवाज प्रोड्यूस करायचा आहे carefully. And notice the tension on the vocal cord. आणि आपल्या व्होकल कॉर्डवरती काय टेन्शन येतं आहे, चेंज होतं आहे का? When you produces this sound, do you feel that tension on the vocal cord changes when you produces this type of sound? चला, आपण प्रोड्यूस करून बघूया, तुम्ही पण ट्राय करा. भो भो, इकडे हे करायचं, इकडे मियाव मियाव, हंबा हंबा. काय झालं? तुमचा जो व्होकल कॉर्ड आहे, ह्या व्होकल कॉर्डवरती आपण जसा Sound पडतोय किंवा काव काव, चिव चिव, मियाव मियाव, प्रत्येक वेळेस तुमचे जे व्होकल कॉर्ड्स आहेत, जे दोन स्ट्रिंग्स आहेत आपल्या व्हॉइस बॉक्समध्ये किंवा लॅरिंग्समध्ये प्रेझेंट, त्याच्यावरचं टेन्शन हे कमी जास्त होतंय आणि त्या प्रकारचे Sound हे वेगवेगळे प्रोड्यूस होत आहे. सो याचा आन्सर असणार आहे yes. That is, every time that do you feel that tension on the two vocal cord changes? Yes, tension on the vocal cord changes when the produces this different type of sound. So अशा पद्धतीने ह्युमन जो Sound आहे तो कसा प्रोड्यूस होतो तुमच्या लॅरिंग्स थ्रू. तुमचं जे लॅरिंग्स आहे की जे इथे प्रेझेंट आहे, डायग्राममध्ये पण दिसतंय, या लॅरिंग्समध्ये दोन व्होकल कॉर्ड प्रेझेंट असतात, ते अशा पद्धतीने असतात आणि त्याच्यामधून जेव्हा एअर पासेस होते तेव्हा त्यातून Sound हा प्रोड्यूस होत असतो. हे तुमचं क्लिअर झालं असेल. सो अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कसा वाटला आजचा व्हिडिओ? तुम्हाला जर जनरल नॉलेज काही नवीन शिकायला मिळालं असेल तर नक्की कॉमेंटमध्ये लिहा. आवडलं असेल तर लाईक करा, नवीन असेल चॅनलवरती सबस्क्राईब करायला विसरू नका. सो भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.